मूर्तिजापूर तालुक्यातील हिरपूर ग्रामपंचायत अंतर्गत घरकुल वाटपामध्ये गरजू व पात्र लाभार्थ्यांवर अन्याय करून बोगस कागदपत्रांद्वारे सत्ताधाऱ्यांनी घरकुलाचा स्वतः लाभ घेतल्याची तक्रार उपसरपंच व गावकऱ्यांनी केल्यामुळे चौकशी समिती गठीत करण्यात आली आहे. गाव पातळीवर होणाऱ्या ग्रामपंचायतीच्या निवडणुका सामान्यपणे जाती व समाजाच्या आधारावर होतात. आपले कामे व्हावे याकरिता जनता आपल्याच समाजाचे प्रतिनिधी निवडून येण्याकरिता जीवाचे रान करतात. परंतु पदावर आरूढ झाल्यानंतर प्रतिनिधी सामान्य जनतेचे प्रश्न सोडविण्याची स्वतःचे व आपल्या हितचिंतकाचे भले करण्याकडे लक्ष देतात. गावामध्ये अनेक विधवा, अपंग, गरीब, गरजू लोकांना राहण्यास साधे घर नसताना सुद्धा त्यांना वर्षानुवर्षे त्यांना घरकुलापासून वंचित ठेवण्यात आले आहे आणि दुसरीकडे ग्रामपंचायत पदाधिकारी यांनी तीन तीन घरकुलाचा लाभ घेतलेला आहे. तुमचे घरकुल मंजूर करून आणतो व नावाखाली अनेक गरजू लोकांकडून एजंटच्या माध्यमातून दहा हजार रुपये घेतल्याचा आरोप जनतेमधून होत आहे. ग्रामपंचायत सदस्य असताना समाजातील विधवा व गरजवंतांना घरकुलाचा लाभ देण्याऐवजी स्वतःचे सिमेंट काँक्रीटचे पक्के घर असताना देखील घरकुल न बांधता पूर्ण अनुदान प्राप्त होते आणि गरीब जनतेला मात्र बांधकामाच्या प्रत्येक टप्प्यावर चेक काढण्याकरिता त्रास दिला जातो. त्यामुळे जनतेमध्ये असंतोष निर्माण झाला आहे. घरकुल योजनेच्या निकषांमध्ये पात्र न ठरणाऱ्या अनेक लोकांना बोगस कागदपत्रे लावून घरकुलाचा लाभ मिळवून दिला आणि त्यामुळे गरजवंत लाभार्थ्यांवर अन्याय झाला. यांची एक साखळी असून यांनी गावातील शासनाच्या अनेक योजनांमध्ये हात धुवून घेतले आहे. त्यामुळे ग्रामस्थांनी जिल्हाधिकारी, जिल्हाप्रमुख कार्यकारी अधिकारी, जिल्हा परिषद अकोला यांच्याकडे तक्रार केली आहे. म्हणून बोगस घरकुल लाभार्थ्यांची चौकशी करण्याकरिता चौकशी समिती गठीत करण्यात आली आहे. चौकशी समितीच्या प्रमुख किरण विंचूरकर, सांख्यिकी अधिकारी व संदीप जामणिक, ग्रामीण गृह अभियंता पाहणी करण्याकरिता आले असता त्यांनी बोगस घरकुल लाभार्थ्यांच्या घरी भेट देऊन पाहणी केली. यावेळेस उषा कोरट व गाडबैल या दोन विधवा महिलांच्या घरी भेट देऊन पाहणी केली. चौकशी समितीने योग्य अहवाल द्यावा अशी मागणी ग्रामस्थांनी केली. अन्यथा बचत गटाच्या माध्यमातून आंदोलन उभारण्यात येईल असाही इशारा यावेळी देण्यात आला आहे. घरकुलपासून वंचित असणारे मोठ्या संख्येने यावेळेस उपस्थित होते. प्रतिनिधी श्याम वाळस्कर, satyaladhanews, Murtijapur.
या महिनाभरात आमचे फाईल फाईल पडलेले आहेत म्हटलं आमची पंचायत समिती अजून.
या बॉन्ड घर पाहिलं, या बॉन्ड नाव सांगितलं मला म्हणे आहे, दुसरी पाय कट.
म्हणे म्हणे माय नाव आहे म्हणे, बस काही आले नाही.
असं कसं कट होते?
हा विषय आहे चौकशीचा गहन की
पहा, तुम्हाला एवढी विनंती आहे मॅडम,
हो मॅडम, तुम्ही एवढं गाव करायचं एवढं पहा.
या एका कुटुंबात चार घरकुल भेटले कसे मागील दहा वर्षात?
असं म्हणणं आहे म्हणा बुवा यायचं.
मग त्या कुटुंबाला घरकुलचाही लाभ मिळाला, त्या कुटुंबाला गोठाही मिळाला, त्या कुटुंबाला श्री- अं, संडास पण मिळाला. मग इतके लाभ एका कुटुंबाला कसे मिळाले? तुम्ही ज्यावेळेस कागदांची पडताळणी करा, तुमच्यावर तर रेकॉर्डच आहे, कम्प्युटरवर बटणं दाबायचं,
संडास नाही दिला एक माझे
त्याच्यावर कारवाई करा ना तुम्ही.
तुम्हाला निघून त्यांच्यावर कारवाई करा ना तुम्ही.
दूर राहायचं.
आणि मिळा- कुठे हे झालं?
एक संडास नाही दिला मॅडम आम्हाला. आता काय सांगा,
ठीक आहे, तुमचं मेसेज कन्वे करतो.
उभं राहिलो त्या इलेक्शनला ते एका रात्रीतून बांधला तुमच्या घरी संडास आहे बोलले.
पहा, तेवढं धन्यवाद मॅडम आल्याबद्दल.
एका रात्रीतून उभं राहसाठी बंद झाला.
या महिनाभरात
या बॉन्ड घर पाहिलं, या बॉन्ड नाव सांगितलं म्हणे म्हणे आहे, दुसरी पाय कट.
आमचे फाईल फाईल पडलेले आहेत म्हटलं आमची पंचायत समितीपासून.
म्हणे म्हणे माय नाव आहे म्हणे बस काही
मग असं कसं कट होते?
तर हा विषय आहे चौकशीचा गहन की या एका
पहा, तुम्हाला एवढी विनंती आहे मॅडम.
तुम्ही एवढं दावा करायचं एवढं पहा.
कुटुंबात चार घरकुल भेटले कसे मागील दहा वर्षात?
असं म्हणणं आहे म्हणा बुवा यायचं.
मग त्या कुटुंबाला घरकुलचाही लाभ मिळाला, त्या कुटुंबाला गोठाही मिळाला, त्या कुटुंबाला श्री- अं, संडास पण मिळाला. मग इतके लाभ एका कुटुंबाला कसे मिळाले? तुम्ही ज्यावेळेस कागदांची पडताळणी करा, तुमच्यावर तर रेकॉर्डच आहे, कम्प्युटरवर बटणं दाबा तर
संडास नाही दिला एक माझे म्हणे तुम्ही
त्याच्यावर कारवाई करा ना तुम्ही.
तुम्हाला निघून त्यांच्यावर कारवाई करा ना तुम्ही.
दूर राहिले.
आणि मिळा- कुठे हे झालं?
एक संडास नाही दिला मॅडम आम्हाला. आता काय सांगा,
तुमचं मेसेज कन्वे करतो.
उभं राहिलो त्या इलेक्शन एका रात्रीतून बांधता तुमच्याकडे संडास आहे म्हणे.
पहा, तेवढं धन्यवाद मॅडम आल्याबद्दल.
एका रात्रीतून उभं राहसाठी बंद झाला.
संपादक Satish Deshmukh, double nine seven zero three two one eight one seven.